नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण चार हजार रुपयाच्या पैठणी साडीवर एक सुंदर अशी डिझाईन करणार आहे काटापासून. तर बघा, असा काठ जो आहे तो जॉईंट करून घेतलेला आहे आणि कॅनव्हास पेपर जो आहे तो मटका गळ्याचा कटिंग करून घेतलेला आहे आणि काटावरती पूर्ण कॅनव्हास जे आहे ते जॉईंट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर साईडच्या बाजूला पाव पाव इंचाचा कपडा सोडलेला आहे आणि त्याच्यावर बघा मी आता शिलाई मारून घेते आहे. तर बघा, आज आपण एक चार हजार रुपयाची माझ्याकडे कस्टमरची पैठणी साडी आली होती, त्याच्यावर एक सुंदर असा गळा डिझाईन आपण करणार आहे. तर हा आपण पॅच तयार करून घेत आहे काटाचा. तर पिवळ्या कलरची साडी होती आणि ब्लाऊज जो आहे तो लाल कलरचा आलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल, मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत मिळून जाईल. तर बघा काय करायचं आहे, बॅक पार्ट जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे, अस्तरसुद्धा त्याला जॉईंट करून घ्यायचा आहे पूर्ण आणि शोल्डरचा मध्य काढायचा आहे आणि मध्यावरून एक मार्किंग करून घेतले बघा. आणि त्या मध्यावरून आपल्याला मध्यावर बरोबर पॅच ठेवायचा आहे, पॅचचा पण मध्य काढून घ्यायचा आणि तो पॅच जो आहे तो बरोबर मध्यावरती ठेवायचा आणि गळ्यावरून आपल्याला शिलाई मारून घ्यायची पाव इंचाची. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला पॅच वर्क कसा बनवायचा हे आपल्या व्हिडिओमधून दिसत आहे. तर बघा, आता पिना मी काढून घेतलेल्या आहेत, गळ्याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि हा पॅच जो आहे तो आपल्याला सरळ बाजूवरती पलटवून घ्यायचा आहे. तर बघा, कॉर्नर व्यवस्थित आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि पॅच जो आहे तो आपल्याला व्यवस्थित गळ्यावरती स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा, अगोदर गळ्यावरती आपण शिलाई मारून घेऊ, ज्यामुळे आपला पॅच जो आहे तो व्यवस्थित आत बाहेरच्या बाजूला फोल्ड होणार आहे. तर बघा, याच्यावरती व्यवस्थित दाब शिलाई द्यायची आहे, त्यामुळे एकदम परफेक्ट असा पॅच आपला बसणार आहे. आता पॅचची दुसरी साईड जी आहे ते आपल्यावर आपण त्याच्यावरती शिलाई मारून घेऊया. तर बघा किती सुंदर आपला गळा डिझाईन रेडी झालेली आहे. आता याच्यावरती आपण लेस लावून घेणार आहे. तर तुमच्याकडे कशा पद्धतीची लेस आहे, कलर मॅचिंग असेल कलर मॅचिंग लावू शकता किंवा तुमच्याकडे गोल्डन असेल तर गोल्डनसुद्धा लेस लावू शकता. तर माझ्याकडे अशी गोल्डनची समोसा लेस होती बघा आणि अगदी मॅचिंग अशी लेस आपल्या ब्लाऊजवरती दिसत आहे. तर गळ्यावरून व्यवस्थित आपल्याला जसा गळ्याचा आकार आहे तशी लेस लावून घ्यायची आहे.
कॉर्नर येतोय तिथं थोडीशी चून पाडायची आहे लेसला आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. तर लेसवरती डबल शिलाई लावून घेते. तर बघा आपला गळा रेडी झालेला आहे, त्याला लटकन आपल्याला रेडी करायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीचं पिवळ्या कलरची साडी होती, आपण साडीचा थोडा कपडा घेतलेला आहे आणि काटाचे दोन आपण पाकळ्या तयार केल्या आहेत त्रिकोणाच्या आणि त्या बरोबर मध्यातून आपण लावतो आहे. तर तुम्ही आपला व्हिडिओ कुठून बघताय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा असं लटकन जे आहे ते आपल्याला आपल्या ब्लाऊजवरती जॉईंट करून घ्यायचं आहे, ज्यामुळे डबल कलरचं लटकन जे आहे ते आपलं रेडी झालेलं आहे. ब्लाऊजला अगदी मॅचिंग असं लटकन आपण तयार केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपला गळा रेडी झालेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.